मोठ्या माणसाच्या जवळ राहणं म्हणजे शिक्षण असतं. बाबासाहेबांचा काळ ते दीर्घायू असल्यामुळे त्यांनी समाजाचा, राष्ट्राचा स्वातंत्र्यापूर्वीपासून आतापर्यंतचा सगळाच काळ पाहिलाय. त्यामुळे एक 100 वर्षाचं शतकाचं विद्यापीठ आपली पानं उलगडून दाखवतंय ना, असं ते असायचं. ते आदराने बोलायचे, नुसतं आदर नाहीये तर आहो जाहो असायचं ते. एकेरी उल्लेख कोणाचाही अनुपस्थित पण करणार नाहीत. बाबासाहेब वेळेच्या बाबतीमध्ये इतके पक्के होते. मला एक उदाहरण सांगतो, म्हणजे पटेल त्यांचं व्याख्यान ठरलेलं होतं. अमरावतीला ते एका एसटीने चालले होते. एसटी बंद पडली. मग त्यांनी त्या ड्रायव्हर कंडक्टरला विचारलं की किती वेळ लागेल? ते म्हणले सांगता येत नाही. पुन्हा एसटी मध्ये चढले, आपलं जे काही गाठोडं होतं, साहित्य होतं, ते डोक्यावरती घेतलं आणि ते धावायला लागले. काहीतरी 15-16 किलोमीटर अंतर असावं पुढचं, आणि ते धावत पोहोचले. लोकांनी व्यवस्था केली होती सगळी, पण तिथे कोणीच नव्हतं. 5ला व्याख्यान होतं, 5 मिनिट अगोदर जाऊन त्या व्यासपीठावरती स्वतःच बसले, कोणीच नाही. आणि 5 वाजता व्याख्यान सुरू केलं. इतका वक्तशीरपणा.